रोज रात्री झोपताना Glycerine अशी एक वस्तू मिक्स करून लावायची आहे ज्यामुळे तुमच्या ज्या रिंकल्स आहेत त्या गायब होणारे आहेत, शिवाय खूप खोलवरचे डाग जे आहेत ते सुद्धा गायब होणार आहेत आणि काही दिवसातच तुमचा जो चेहरा आहे तो खूप जास्त चिरतरुण दिसायला लागणारा आहे. तर आता का कसं कसं हे वापरायचं आहे, म्हणजे Glycerine वापरण्याची योग्य पद्धत काय आहे किंवा Glycerine कसं वापरावं. बऱ्याच ताई Glycerine वापरताना खूप मोठ्या चुका करतात, त्यासाठी ताईंनो हा जो व्हिडिओ आहे स्किप न करता पाहायचा आहे शेवटपर्यंत, ज्यामुळे तुमच्या लक्षात येणार आहे की Glycerine जे आहे ते कसं वापरायचं आहे, किती प्रमाणामध्ये वापरायचं आहे, दिवसातून आपण याला किती वेळा वापरू शकतो किंवा आठवड्यातून आपण याला किती वेळा वापरू शकतो, हे सगळं डिटेल या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, Glycerine आपल्या चेहऱ्याला किंवा आपल्या स्किनला फायदेशीर आहे हे बऱ्याच ताईंना माहीत आहे, पण Glycerine वापरण्याची योग्य पद्धत म्हणा किंवा Glycerine आपण कसं वापरू शकतो हे माहीत असणं सुद्धा महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आपण Glycerine कसं वापरायचं आहे, किती वेळा वापरायचं आहे आणि किती दिवसापर्यंत वापरायचं आहे, सगळं काही डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ताईंनो, व्हिडिओला स्किप न करता पाहायचंय, कारण की बऱ्याच ताई काय करतात की व्हिडिओ स्किप करत पाहतात आणि त्यांना योग्य माहिती, संपूर्ण माहिती, बारीक सारीक ज्या गोष्टी असतात त्या समजत नाहीत आणि त्यामुळे त्या चुकीच्या पद्धत चुकीची पद्धत वापरतात किंवा काही गोष्टी ज्या आहेत त्या त्याची काळजी घेत नाहीत आणि त्यामुळे त्यांना दुष्परिणामांना सुद्धा सामोरं जावं लागतं. त्यामुळे Glycerineच्या संदर्भात ताईंनो एक हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला लक्षात येणार आहे की आपण काय करायचं आहे आणि काय कोणत्या चुका टाळायच्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण पाहायचा आहे. तर बघा, आपल्याला काय लागणार आहे तर Glycerine तर लागणारच आहे, कारण की चेहऱ्यावरती जे आपण रिंकल्स आलेले आहेत त्या घालवायच्या आहेत, शिवाय चेहऱ्यावरचे जे डाग आहेत ते कमी करायचे आहेत, शिवाय आपला जो चेहरा आहे तो चिरतरुण करायचा आहे, म्हणजे आपली जी Skin आहे ती एकदम हेल्दी टवटवीत करायची आहे. त्यासाठी आपल्याला Glycerine तर लागणारच आहे. आता इथं बघा, Glycerine तुम्ही कोणतंही घ्या, काही फरक पडणार नाहीये. आणि जर तुमच्या भागामध्ये Glycerine मिळत नसेल तर मी ज्या पण वस्तू वापरलेल्या आहेत त्या टॅग केलेल्या आहेत, खाल व्हिडिओच्या खालच्या साईडला जिथं पण तुम्हाला प्रोडक्ट म्हणून दिसतंय तिथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या वस्तू सगळ्या ज्या आहेत त्या मिळणाऱ्या आहेत. तर Glycerine मी घेतलेलं आहे. आता हे Glycerine किती घ्यायचं आणि दुसरी वस्तू कोणती ॲड करायची ते पाहू. तर बघा, आपल्याला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि आता मी एका दिवसापुरतं इथं बनवते त्यासाठी सांगते. एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, Glycerine घ्यायचं आहे. तर Glycerine किती घ्यायचंय हे सांगते सुरुवातीला, हे खूप महत्त्वाचं आहे, Glycerine किती घ्यायचं. तर बघा, हे ड्रॉपर आहे, अशा पद्धतीचे ड्रॉपर तुम्हाला मिळतील आणि जर तुमच्याकडे नसेल तर टॅग केलेला आहे, तुम्ही घेऊ शकता. तर बघा आता हे Glycerine मी घेतलेलं आहे आणि Glycerine सोडायचं आता यामध्ये, म्हणजे छोट्याशा बाउलमध्ये मी इथं Glycerine टाकते. किती बघा, एक दोन तीन चार पाच सहा. तर किती टाकलेलं आहे, सहा थेंब टाकलेला आहे. एका वेळेसाठी हे सहा थेंब आपल्याला पुरेसं आहे. उरलेला आपण परत बॉटलमध्ये घातलेला आहे. त्यानंतर हे सहा थेंब घातलेले आहेत. तर आता याच्या तीन पट आपल्याला को-, काय घालायचंय, खोबऱ्याचं तेल. आता तुम्ही म्हणाल की ती कोणती वस्तू आहे, तर हे आहे खोबऱ्याचं तेल. पण खोबऱ्याचं तेल वापरताना सुद्धा काळजी घ्यायची आहे, कोणतंही खोबऱ्याचं तेल घ्यायचं नाही. तुमच्या भागामध्ये जर घाण्याचं खोबऱ्याचं तेल मिळत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, ते घाण्याचं खोबऱ्याचं तेल तुम्ही घेऊ शकता. जर मिळत नसेल तर तुम्हाला दुसरं कोणतंही तेल घ्यायचं नाही, पॅराशूटची जी बॉटल आहे ते घ्यायला घ्यायचंय. आता इथं मी घाण्याचं तेल आमच्या भागामध्ये मिळतं, त्यामुळे सगळ्यांना बऱ्याच जणींना माहिती आहे की आमच्याकडे घाण्याचं तेल जे आहे ते अवेलेबल होतं इथं, आणि त्यामुळे मी घाण्याचं तेलच वापरते. आणि तुमच्या भागामध्ये अशा पद्धतीचं तेल मिळत नसेल तर तुम्ही पॅराशूटची बॉटलच घ्यायची आहे, पॅराशूट तेलच घ्यायचं आहे. कुठला खोबऱ्याचं तेल किती घ्यायचं आहे तर बघा आपण किती थेंब घेतलेला आहे Glycerine, सहा थेंब. सहाच्या तीन पट म्हणजे सहा एक सहा, सात बारा, सात त्रिक अठरा थेंब आपल्याला कशाचे घ्यायचे आहेत, तर खोबऱ्याच्या तेलाचे घ्यायचे आहेत. तर चला मोजून घेऊ, एकदम परफेक्ट तुम्हाला सांगते मी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, पंधरा झाले हे, पंधरा सोळा सतरा आणि हे अठरा. बस आपल्याला एवढंच एका वेळेसाठी एवढं पुरेसं आहे. आपल्याला हे एवढंच घ्यायचं आहे, यापेक्षा ना जास्त घ्यायचं आहे, यापेक्षा ना कमी घ्यायचं आहे. तर आपण घेतलं हे. आता इथं बघा आपल्याकडे जर व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल असेल तर व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल त्यामधलं जे जेल असतं ते सुद्धा घ्यायचं आहे, आणि जर नसेल तर काही हरकत नाही, पण असेल शक्यतो तर यामध्ये घालायचे एक कॅप्सूल, म्हणजे त्यातलं जेल जे असतं ते घालायचं आहे. पण आता माझ्याकडे संपलेले आहेत कॅप्सूल आणि त्यामुळे मी काय करते इथं काय हे दोनच मिक्स करते. हे दोन्ही सुद्धा पुरेसं आहे, असं काही नाही की रिझल्ट आपल्याला मिळणार नाही वगैरे, पण हे दोन्ही सुद्धा पुरेसं आहे. आणि फक्त मिक्स करायचं व्यवस्थित. आणि त्यानंतर आपण काय करायचंय, धुतलेल्या चेहऱ्यावरती हे लावून घ्यायचंय अशा पद्धतीनं. गळ्याला सुद्धा लावायचंय.
एका वेळेसाठी हे एवढं पुरेसं आहे. आता बघा, आपण जेव्हा मसाज स्टार्ट करतो तेव्हा खूप हलक्या बोटांनी आपल्याला मसाज करायचा आहे, अजिबात जोर वगैरे लावायचं नाहीये. तर आपण सुरुवातीला गळ्याचा मसाज जो आहे तो कर-, करायचा आहे वरच्या दिशेने. जेव्हा पण आपण हा मसाज चेहऱ्याला करतो तेव्हा आपल्याला हा जो मसाज करायचा आहे वरच्या दिशेनेच करायचा आहे. खूप मोजक्या स्टेप वापरायच्या आहेत आपल्याला, पण दिशा जी आहे ती अशी या पद्धतीने वरती ठेवायची. तर हा जो मसाज आहे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी करायचा आहे, प्रॉपर करायचा आहे, हलक्या बोटाने करायचा आहे. तर हा मसाज आपण केलेला आहे, साधारणतः दीड ते दोन मिनिट, तीन मिनिट सुद्धा करू शकता. आणि त्यानंतर चेहऱ्याचा स्टार्ट करायचा आहे. बघा, आपण तेल जे आहे हे लावून घेतलेलं आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचंय आणि आता आपल्याला स्टार्ट करायचंय. तुम्हाला काय करायचंय, फक्त लक्ष द्यायचंय कसं कसं करते मी. खूप मोजक्या स्टेप वापरायच्या आहेत, खूप जास्त स्टेप इथं फॉलो करायची गरज नाहीये. फक्त डोळ्याच्या कडेला बघा काय करायचंय, व्यवस्थित बोटांनी फिंगर्सनी याप्रमाणे हलक्या बोटांनी गोल गोल फिरवायचंय, एकदा सरळ एकदा उलट अशा पद्धतीनं. त्यानंतर इथे रिंकल्स कुठून स्टार्ट होतात तर गळ्यापासून, म्हणून सुरुवातीला आपण गळ्याचा मसाज दिला आणि त्यानंतर चेहऱ्याचा. बऱ्याच जणींना म्हणजे बऱ्याच ताईंना सुरुवातीला गळ्यापासून स्टार्ट होते, रिंकल्स जे आहेत त्या गळ्यापासून सुरुवात होते. त्यामुळं गळ्याला अजिबात आपल्याला स्किप करायचं नाही, गळ्याला विसरायचं नाहीये, गळ्याला प्रॉपर मसाज द्यायचाच आहे. तर अशा पद्धतीने आपण हा जो मसाज आहे तो दिलेला आहे आणि हे नियमित वापरायचं आहे. नियमित एक महिनाभर जर तुम्ही वापरलात ना तुम्हाला तुमच्या रिंकल ज्या आहेत त्या कमी झालेल्या दिसणार आहेत.